नमस्कार मित्रांनो, आपण इथे आलेलो आहेत आता नारळाच्या झाडापाशी. मित्रांनो, तुमचंही असं झालं आहे का, नारळाचं झाड तर लावलेलं आहे पण नारळाच्या झाडाला नारळच येत नाही मित्रांनो, याच्यावरती उपाय काय आहे का तुम्हाला माहिती? न कोणी सांगितलेला उपाय, सोपा उपाय आहे मित्रांनो. बघा, हे झाड आम्ही नारळाचं लावलेलं आहे, दोन वर्ष झालं हे नारळाचं झाड आम्ही लावलेलं आहे. बघा मित्रांनो, तिकडे एक नारळाचं झाड आहे मोठं, त्याला खूप नारळ येत आहेत. बघा मित्रांनो, दिसलं की ते नारळाचं झाड. ते ज्यावेळेस आम्ही लावलं होतं मित्रांनो, त्यावेळेस त्याही झाडाला नारळ येत नव्हते मित्रांनो. नारळाचं झाड मित्रांनो आपण लावतो पण आपल्याला ती प्रोसेस माहीत नसते. तर नारळाचं झाड लावत असताना मित्रांनो, आपण जेव्हा झाड आणतो, ज्यावेळेस आपण लावतो तेव्हा खड्डा घ्यायचा आहे मोठा आणि त्या खड्ड्यामध्ये झाड लावताना त्या खड्ड्यामध्ये मीठ टाकायचं आहे एक दोन किलो, एक दोन किलो कमसे कम मीठ टाकायचं आहे मित्रांनो. आणि त्याच्यावरती मिठावरती शेणखत टाकून त्याच्यावरती नारळाचं झाड तुम्हाला लावायचं आहे मित्रांनो. मेन वैशिष्ट्य तुम्हाला सांगायचं झालं ना नारळाच्या झाडाचं मित्रांनो, तर मेन वैशिष्ट्य असं आहे की हे नारळाच्या झाडाला कंटिन्यू सतत मोठं झाल्यानंतर सतत त्याला पाणी लागतं आणि जर सतत पाणी भेटलं तरच नारळाच्या झाडाला नारळ येतात. ही चुकी तुम्ही करता, कंटिन्यू सतत पाणी देत नाही नारळाच्या झाडाला, म्हणून नारळाच्या झाडाला नारळ येत नाही. आणि तुम्ही विचार करत राहता की आम्ही तर झाडं लावले, दुसऱ्यांच्या नारळाच्या झाडाला खूप नारळ येत आहे, आमच्या झाडाला नारळ का येत नाही? तर तुम्ही त्या नारळाच्या झाडाला कंटिन्यू सतत दररोज पूर्णपणे नारळाच्या झाडापाशी ओलं पाहिजे आणि पूर्णपणे जास्तीत जास्त नारळाला सारखंच पाणी लागतं, तेव्हा नारळाच्या झाडाला नारळ येतात. आणि मित्रांनो, नारळाचं झाड जे आहे ते घरापासून थोडं लांब असावं, कारण जेव्हा नारळाच्या झाडाला नारळ लागतात तेव्हा नारळ लागल्यानंतर तो नारळ कधीही वरून पकलेला नारळ वरून डोक्यात पडू शकतो, म्हणून नारळाचं झाड घरापाशी नसावं, थोडं लांब असावं. कारण डोक्यात जर नारळ पडला तर काय होईल याची कल्पना तुम्हाला नक्कीच आहे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, दिलेली माहिती जर तुम्हाला समजली असेल आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा मित्रांनो. अशाच नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा आपण भेटूया. धन्यवाद मित्रांनो.